तर काय बोलता मंडळी, कैसे हो, कसं काय, बरं आहे ना? एकदम मस्त. तर आता आम्ही चाललोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराकडे भिवंडीला, जे भिवंडीला आहे, मराठेवाडी इथे. आणि कसं आहे, आम्ही ठाण्यावरनं चाललोय. ठाण्यावरनं सव्वीस किलोमीटर आहे ठाण्यावरनं. तर आम्ही गाडीने चाललोय. हे बघा, आपली गाडी इथं उभी आहे. माझ्याबरोबर प्रथमेश आहे, बंटी आणि सचिन. तुम्ही या दोघांना तर बघितलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये. हा नवीन आहे प्रथमेश. अं, आता बघूया आता किती वेळ लागतो. इथून दहा मिनिटावर आहे. किती मिनिटावर आहे?
दहा अकरा मिनिटं.
अकरा मिनिटावर आहे. आता आम्ही पोहोचले अर्ध्या रस्त्यात. ते यावर्षीच ओपन झालंय, मागच्या महिन्यातच ओपन झालेलं ते मंदिर. खूप इच्छा होती बघायची. महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. ते एवढं एकदम भव्य मंदिर एकदम उभारलंय, ते बघायला चाललोय. खूप आतून हे वाटतंय, पॉझिटिव्ह वाईज, म्हणजे एकदम बघायचंय भाई. खूप इच्छा आहे, काय सांगू पण नाही शकत. काय बोलतो भाई, कसं वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनवलंय तिकडे? काय बोलशील?
एकदम मस्त. बाकी एक्सायटेड आहे जायला.
खड्डे रस्ते.
Let's see कसं आहे आता.
तुला कसं वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर महाराष्ट्रातलं भाई?
<laughs> खूप गर्व होतोय.
हा गर्व.
खूप गर्व होतोय, गर्व.
तेरे को कैसा लग रहा है भाई?
बहुत अच्छा लग रहा है भाई, बहुत अच्छा.
हाँ, कैसा एकदम?
ऐसे क्या बोलते हैं, मराठीत बोल. खूप भारी वाटतंय.
मराठीत बोल.
खूप भारी वाटतंय.
मराठीत खूप भारी वाटतंय, खरंच खूप छान वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनलंय. आता बघूयात, कारण मी मी तर रील वगैरेवर तर बघितलंय कसं मंदिर आहे, ते एकदम मस्त सुंदर आहे आणि ती बघायची अजून खूप इच्छा वाढते ते रील्स वगैरे पण बघून. म्हणून आता आम्ही चाललोय, त्याला बघूया. तुम्ही पण बघा, तुम्ही पण एक्सप्लोअर करा. चला आपण आता निघूया, खूप वेळ होतोय आणि ऊन पण खूप आहे ना ऍक्च्युली.
महापोली आहे.
चला पोचलो. स्टार्टिंगलाच बघा कसे मावळे ठेवलेत किल्ल्याच्या बाहेर. जसं मावळे असतात तसे घोडे, हत्ती, मावळे.
नंतर आपण
इकडे तुळजाभवानी माताचं मंदिर आहे इकडे.
आणि इकडे आपले महाराज, अखंड महाराष्ट्राचे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. किती मस्त वाटतं पूर्ण किल्ल्यासारखं. हे बघा मंदिर. पण आता या साईडला हे बघूया काय काय लावले तिथे, कथा वगैरे आहे. पांडुरंग, विठू माऊली, इकडे संत आहेत, विठू माऊली आहे. आपले महाराज शहाजीराजे मालोजीराजे भोसले, जिजाऊ मासाहेब, राष्ट्रमाता आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जेव्हा झालेला तेव्हाच आहे.
खाली माहिती म्हणजे ते सांग.
हे बघा खाली माहिती पण दिली आहे. शिवसंस्कार, भवानी माता छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार देताना जेव्हा प्रगट होऊन त्यांना तलवार दिलेली महाराजांना आपल्या,
म्हणजे दोन्ही हे
कोणता
तेव्हाच आहे हे.
हायवे.
हा, हायवेच्या बाजूला एक प्लॉट प्लॉट मध्ये सोड वाटा
संत तुकाराम महाराज आपले. तोरणा किल्ला, स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जो जिंकलेला स्वराज्य स्थापनेचा, तोरणा किल्ला.
ते प्रॉपर रेल्वे स्टेशन खूप खोदलेलं खाली.
महाराज जेव्हा अफजल खानाचा वध करतात तेव्हाच आहे. हे बघा,
दाखवतो
हे बघा खाली पण तुम्ही वाचू शकता.
पन्नास रोपणी पडली
इकडे बघा वाघनखं दिलेत, वाघनखं, हत्यारं जे जेव्हा लढाईला जायचे तेव्हा हे वापरायचे, तलवार. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे हत्यार आहेत ते जेव्हा लढाई करायचे तेव्हाचे. तलवारी बघा. आणि महाराजांनी हिंदुस्थानावरच नाही तर आपल्या समुद्रावर देखील अधिराज्य गाजवले होते, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना आरमाराचे जनक पण म्हणतात. बघा बाजीप्रभू देशपांडे वीर. हे बघा इथे पण वाचा. जेव्हा शाहिस्ता खानाची बोटं छाटली होती महाराजांनी आपल्या, तेव्हाच आहे बघा.
अनकट आहे.
स्टार्ट होतं शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज आपण आग्र्याहून सुटका झालेले जेव्हा ते मिठाईच्या टोपल्यामध्ये लपून आलेले ते,
हे संभाजी महाराज आहे.
एस्केप केलेलं.
दिल्लीवरून.
हां तेव्हाचं दाखवलंय. म्हणजे पूर्ण बघायला गेले ना पूर्ण हिस्ट्रीच दाखवली इथं, पूर्ण असं ठेवलंय ना, पूर्ण आपल्या इतिहासच सांगितलंय. तानाजी मालुसरे, हा हे बघा घोरपड, आपण तो इतिहास वाचलाय. घोरपडीने मदत केलेली, म्हणजे घोरपडीला एवढी ताकद होती की पूर्ण किल्ला चढायचे ते, विचार करा सगळे मावळे. इकडे पण तलवारी लावलेत, धनुष्यबाण, हे बघा, हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे तलवारी. चिलखत लावले, माहिती जे जेव्हा लढाईला जायचे तेव्हा चिलखत घालून जायचे कधीही. भाले, हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे भाले पण लावले आहेत. खूप सुंदर मंदिर आहे. मंदिर बघा ना किती मस्त वाटतंय. अष्टप्रधान मंडळ प्रसंग, महाराजांचं अष्टप्रधान मंडळ. हे बघा हे हिरोजी इंदुलकर, त्यांनी जंजिरा किल्ला बांधला होता. त्यां जंजिरा किल्लाच ना, असे खूप सारे किल्ले बांधलेले. आणि असंच किल्ल्यावर ते हे लिहिले, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हेच हिरोजी इंदुलकर. हे बघा मंदिराच्या बाहेर एकदम किल्ल्याचं आहे ना, हे बघा राजमुद्रा पण लावल्यात महाराजांच्या राजमुद्रा, पूर्ण किल्ल्यावर पूर्ण राजमुद्रा लावल्या. हे हे बघा हिरकणी माता, जे कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी दूध देण्यासाठी रायगडावर आली होती. मग बाळ एकटाच घरी होता, मग ते उतरल्या होत्या, पूर्ण किल्ला खाली उतरल्या होत्या त्या. आता वरती आलोय, हे बघा पाय नको भाजायला म्हणून मॅट वगैरे टाकले. किती मस्त वाटतंय मंदिर बघा वरून, किती सुंदर वाटतंय एकदम. मी तर बोलेल महाराष्ट्रात प्रत्येक शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर पाहिजे असंच है ना बंटी?
राज्यात, गावागावात.
गावागावात, प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात महाराजांचं मंदिर पाहिजे असंच, कारण आपण आहोत ते महाराजांमुळे.
बनवून असं ठेवलं नाही पाहिजे रे, मेंटेन केलं पाहिजे.
आपल्या महाराष्ट्रात मंदिर आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, म्हणून मंदिर तर पाहिजेच महाराजांचं प्रत्येक शहरात. महाराज आपल्यासाठी लढले म्हणून आपण आहोत इथे. बघ किती सुंदर वाट, किल्लाच वाटतोय रे पूर्ण, है ना?
हम्म.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा आपला एवढाच होता. मी जास्त शूट नाही करू शकलो, कारण कसं आहे ना, मी आता शूट करतो ना जास्त, म्हणजे मी स्वतःलाच मला स्वतःलाच एक्सप्लोअर करायला भेटत नाही काही गोष्टी. म्हणजे मी फक्त शूटच करत राहतो, मग मला स्वतःलाच एक्सप्लोअर करायला भेटत नाही. मी थोडंसं कमीच शूट केलं आणि माहिती दिली जेवढी माहिती आहे तेवढी. आणि काही चुकीची माहिती दिली असेल तर क्षमा असावी, काय चुकलं असेल तर क्षमा असावी. आपण आता असेच व्हिडिओ येत राहतील. तुम्ही ह्या व्हिडिओलाही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा. आणि आत्ताच काहीतरी कृत्य झाले, तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे, तर ल्यूक the explorer म्हणून एक यूट्यूबर आहे, तो न्यूझीलंडमधून आलेला. तो इथे गेलेला सिंधुदुर्ग, आपल्या जंजिरा किल्ल्यावर गेलेला आणि सिंहगडवर, आणि त्याच्याबरोबर काही कृत्य झाले. जसं एका माणसाने त्याला तंबाखू खायला दिली, तंबाखू खा तंबाखू खा, बरोबर. मग नंतर काही जण म्हणजे का आपले इंडियन यूथ, आपली जी इंडियन यूथ जे आपले संस्कार ते आपले कल्चर पाळायला पाहिजे, त्यांनी त्याला शि शिव्या शिकवल्या, त्याला शिव्या दे. ते पण आपण कुठे, आपण गडावर गड किल्ल्यावर जातोय आणि तिकडे तो शिव्या देतोय, तो शिव्या शिकवतायत आपले इंडियन यूथ त्याला. म्हणजे काय, आपले कल्चर पाळलं पाहिजे का हे शिव्या शिकवल्या पाहिजे, ते समजत नाही. ते खूप चुकीचं होतं. आणि त्यांच्यावर हे पण झाले, काहीतरी कारवाई पण झाली, त्यांनी क्षमा पण मागितली. तर बघा, असं काही झालं नाही पाहिजे. कारण आपण पण आता खूप असे ऐतिहासिक गोष्टी आपण एक्सप्लोअर करूया, खूप साऱ्या जागेवर जाऊया. तर असंच प्रेम करत राहा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you.